नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, आग ओकतो तुफान करतो वाघ मराठी माझा, आग ओकतो तुफान ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण झोपतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जाण झोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर आणि स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी माझ्या एका मित्रानं मला प्रश्न विचारला की औरंगजेबाचं सैन्यबळ इतकं मोठं तरीही छत्रपती शिवाजी महाराज श्रेष्ठ का? औरंगजेबाचं राज्य इतकं मोठं तरीही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य इतकं मोठं का? त्यावेळेस मी त्याला सांगितलं की औरंगजेबानं आपल्या वडिलांना कैदेत ठेवून बादशहा बघायची स्वप्न बघितली आणि आपला भाऊ दारा याचं मुंडकं छाटून त्यांना आपल्या वडिलांना दाखवलं. पण राजमाता जिजाऊंच्या हयातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पूर्ण केलं, परस्त्रीला माते समान मानलं. मग स्वतःच्या वडिलांना कैदेत ठेवून बादशहा बघणारा औरंगजेब कुठे आणि आपल्या आईच्या हयातीत त्यांचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न संपूर्ण करणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठे? तेव्हा मग या व्यासपीठाला विषय मिळतो की महिला सन्मानासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक 4 मी तुमच्यासमोर विषय मांडत आहे की स स स स महिला सन्मानासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. आपण ज्या भूमीत राहतो तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना देवासमान नाही तर देवच मानलं जातं. पण बाकी सगळे व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना देव मानतात म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांना देव नाही मानत. तर मी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला, जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तेव्हा त्यांच्या दूरदृष्टिकोनातून त्यांचं अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र या सगळ्या गुणांचा अभ्यास केला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज या संस्कार पीठापुढे माझं मस्तक आपोआपच नतमस्तक झालं. मित्रांनो, या संस्कारपीठाला संस्कार देणारी सुद्धा एक महिलाच होती. जर आपल्याला प्रश्न पडला ना की छत्रपती शिवाजी महाराज आता जन्माला का नाही येत, तर यासाठी मला कवितेच्या एक 4 ओळी आठवतात की जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हवे असतील तर आधी जिजाऊला घडवा, जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हवे असतील तर आधी जिजाऊला घडवा, आणि जर तुम्हाला जिजाऊ हवे असतील तर स्त्री शक्तीचा आदर करा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज या संस्कारपीठाला संस्कार देणारा संस्कार स्रोत जर कोण असेल तर ते राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या. रामाचं उदाहरण देताना काय म्हणतात राजमाता जिजाऊ, ज्यावेळेस राम वनवासात होते आणि ज्यावेळेस सीतेचं हरण जेव्हा सीतेचं हरण जेव्हा लंकाधिपतीने रावणाने केलं, त्यावेळेस ज्या लंकाधिपती रावणाची बायको मंदोदरी ही जेव्हा श्रीरामाकडे येते आणि त्या एका स्त्रीच्या उजेडाची सावली बघून ज्यावेळेस राम त्यांना माऊली म्हणून त्यांना संबोधतात, त्यावेळेस राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांना म्हणतात की फक्त परस्त्रीची सावली पडली तर मानणारे श्री त्या सावलीला माता मानणारे श्रीराम ह्यांची प्रेरणा घेऊन तुम्हाला या स्वराज्याची निर्मिती करायची आहे.
भीती वाटायला.
आपण एखाद्या नवीन कामाची सुरुवात करताना काय करतो, बकऱ्याचा किंवा कोंबड्याच्या जनावरांचं कोणाचा तरी आपण बळी देतो, त्यांचं रक्त आपण सांडतो. पण या संपूर्ण जगामध्ये असा एकमात्र राजा होऊन गेला ज्याने कुठल्याही कामाची सुरुवात करताना कुठल्याही जनावराचा नाही तर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. मित्रांनो, शाहिस्ता खान हा 3 वर्ष लाल महालात राहून इथेच राहून या रयतेची लूट करत राहिला. पण महाराजांनी त्याची 3 बोटे छाटून 3 दिवसात त्याला महाराष्ट्राबाहेर ढकलला. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आपल्याला शाहिस्ते खानाचा सगळा इतिहास माहिती आहे, पण शाहिस्ते खान छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतरचा इतिहास स्वतःच्या डायरीत लिहितो. काय सांगतो शाहिस्ता खान? शाहिस्ता खान म्हणतो की ज्यावेळेस मी बेशुद्धी अवस्थेतून शुद्धीवर येत होतो त्यावेळेस त्याची बहीण पळत पळत खानाकडे येते, म्हणते खानसा खानसा. शाहिस्ता खानाला काही कळेना. तो म्हणाला काय झालं, बोल लवकर. ती म्हणाली लगता है मेरी बेटी को, मेरी बेटी को. ती म्हणाला अगं बाई काय झालं बोल. त्यावेळेस त्याची बहीण म्हणते की लगता है मेरी बेटी को सिवा उठा ले गया. त्यावेळेस तो दीर्घ श्वास सोडतो आणि शाहिस्ता खान म्हणतो की अगर तुम्हारी बेटी को सिवा उठा ले गया है तो तुम्हें घबराने की कोई ज़रूरत नहीं कि सिवा, क्योंकि सिवा पराई औरतों को माँ मानता है. अरे ज्या शिवाजी राजानं तुझी बोटं छाटली, ज्या शिवाजी राजानं तुला सळो की पळो करून सोडलं, त्या शिवाजी राजाबद्दल, त्या दुश्मनाबद्दल इतका विश्वास. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्रातून, त्यांच्या संस्कार पेटातून एक वाक्य येतं की परस्त्री ही माते समान असते. मित्रांनो, 16व्या शतकात ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जाच्या स्वरूपात कुठल्याही प्रकारचे पैसे दिले जायचे नाहीत, त्या काय दिलं जायचं मग त्याच्या बदल्यात? त्यांना त्याच्या बदल्यात बैलगाडी किंवा धनधान्य ह्या गोष्टी दिल्या जायच्या. मग आपल्याला प्रश्न पडतो की का बरं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे धोरण आखलं असेल 16व्या शतकात?
माझा पण व्हिडिओ कर.
16व्या शतकात त्यावेळीही हुंड्याची प्रथा होती. मग आपण दिलेले पैसे हे शेतकरी कुठल्या आपल्या मुलीसाठी त्यांना हुंडा म्हणून देतील म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे धोरण आखलं होतं.
स्पर्धक क्रमांक 16 आहे. तारा तो शेवटचा आहे.
आणि ज्या 16व्या शतकात कुठलाही कायदा आणि सुव्यवस्था नसतानाही कुठलाही शेतकरी आत्महत्या करत नव्हता, हुंडा बळीसाठी कुठल्याही शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागू नये म्हणजे विचार करणारे महाराज हे आपले छत्रपती शिवाजी महाराज.
त्याचं नाव तुला काय खूप छान बोलतोय का?
शेतकऱ्यांची आजची अवस्था बघता मला कवितेच्या 4 ओळी आठवतात की जर माझ्या शिवबाचे आयुष्य शतकाच्या पार असते, जर माझ्या शिवबाचे आयुष्य शतकाच्या पार असते तर आज शेतकऱ्याच्या घराला सोन्याचे दार असते, तर आज शेतकऱ्याच्या घराला सोन्याचे दार असते.
दक्षिण दिग्विजयानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज एका बेलवडी नावाच्या गावात जातात, त्यावेळेस त्या बेलवडी गावाची एक महिला, जिचं नाव मल्लम्मा, ती आपल्या राज्यासाठी लढाई देत असते. छत्रपती शिवाजी महाराजांना पडतो की हिच्या नवऱ्याला आपण मार करता धरता पुरुष गेलाय. छत्रपती महाराजांना माहिती नव्हतं की ही लढाई एक स्त्री करत आहे. त्यावेळी सखुजी गायकवाड, जे की छत्रपती शिवाजी महाराजांचे मेहुणे, त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सकवारबाई साहेब यांचे भाऊ होते, ते लढत होते. आणि ज्यावेळेस सावित्रीबाई फुले यांनी काय धोरणं आखली होती आपल्या लढाईची, त्यांनी 2000 महिलांना त्या उतरवलं होतं. त्यामागे 3000 पुरुष होते आणि त्याचं नेतृत्व स्वतः मल्लम्मा करते. त्यांचं नेतृत्व महाराजां.